सर्व पत्रकार बांधवांचं या आपल्या शहरातल्या कामाविषयीच्या पत्रकार परिषदेत सगळ्यांचं हार्दिक स्वागत शहरातला जिजाऊ चूक ते कुंबरेपोटा आणि जिजाऊ ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ह्या चौकातल्या विषयासंदर्भात महाविकास आघाडीनं शहरातील नागरिकांसाठी वेळोवेळ्यानं निवेदन भरपूर गोष्टी केल्या त्या संदर्भात आम्ही शहरातला जो जिल्हा विकास निधी आहे तो निधी एकशे चाळीस कोटी हा शहरातला निधी आणि दोनशे एकोणसाठ कोटी हा जिल्ह्यातला निधी त्याच्या स्थगितीबाबत आज ही पत्रकार परिषद बोलवण्यात आलेली आहे त्या पत्रकार परिषदेत आलेल्या सगळ्या पत्रकार बांधवांचं आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं स्वागत करतो नमस्कार आपण बघतो की दाराशिव शहराला नगरोधान योजनेमधून मागील अठरा महिन्यापासून एकशे चाळीस कोटी रुपये रस्त्यासाठी मंजूर आहे रस्त्याला जाऊजावून खड्डे पडले परंतु याचं सत्ताधाऱ्याला कुठलीही सोय सुद्धा नाही अठरा होऊन देखील रस्त्याची कामं का होत नाही राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे केंद्रामध्ये सरकार भाजपचं आहे आणि प्रशासक हे सरकारच्याच अटिपत्याखाली कामकाज करत परंतु जाणून बुजून नागरिकाला ब्रिटिश घालायचं काम आणि घालण्याचं राजकारण या माध्यमातून केलं जात आहे आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं ही निविदा प्रक्रिया उघडण्यातच आली नव्हती एक आठ नऊ महिने आम्ही काय केलं की मुख्याधिकाऱ्यांची नार प्रटेश करा जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं आणि निवेदन दिलं की ही निविदा प्रक्रिया नेमकं कोण अडवतंय को यासाठी मुख्याधिकाऱ्यांची नार या प्रटेश करा जिल्हाधिकारी म्हणले की ही परमिशन मला देता येत नाही ते लिहून त्यांची परमिशन मागे म्हणजे आम्हाला नेमकं होतं केल्यामध्ये नेमकं कोण अडचण करते आणि सदरी निविदा प्रक्रिया ही पंधरा टक्के अगोदर होती आणि मला हा कॉन्ट्रॅक्टर कोणाशी संलग्न आहे कोणाचा पार्टनर आहे हे अख्या धाराशिव जिल्ह्याला माहिती आहे त्याच्यामुळं ही आपल्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टरला पंधरा टक्के अवन टेंडर मिळालं यासाठी गाठ घातला आणि निविदा प्रक्रिया उघडण्यात आली नाही महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी समोर कार्यालयासमोर रास्तारोप का आंदोलन केलं त्यावेळेस मुख्य अधिकाऱ्यांनी देखील दिलं की अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या आज निविदा प्रक्रिया उघडून सदरी शहरातील काम चालू करण्यात येतील परंतु त्यावेळेस पण म्हणजे आम्ही ज्यावेळेस रास्तारोपो केला त्याच्यानंतर निविदा प्रक्रिया उघडण्यात आली आणि परत सत्ताधाऱ्यांचा दबाव मुख्य वतीनं आणि इकडं एकशे चाळीस कोटीच्या कामाला मध्यंतरीपाला बनत त्यांनी ह्याच्यात कुठलाच मार्ग काढला नाही नंतर महाविकास आघाडीच्या वतीनं अठ्ठावीस एप्रिलला आमरण उपोषण केलं तीस तारखेला पालकमंत्री तिथं आले त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की सद्रील निविदा ही पंधरा टक्के जादा झालेलं आहे कॉन्ट्रॅक्टरला बोलून वाटाघाटी करू आणि एकतर अंदाजपत्रकाराने त्याला कामंतरित करण्यात येईल आणि त्याचा फेरविधान करण्यात येईल असं आम्हाला आश्वासन दिलं आम्ही आंदोलन महाविकास स्थगित केलं दोन महिना मुंबईचं पत्र आले त्याच्यामध्ये स्पष्ट आदेश आले की वाटाघाटी करा त्या कॉन्ट्रॅक्टला आणि एक तर अंदाज पत्रक द्या आणि आता फेरनिविदा करा परंतु तरी पण कुठलीही प्रक्रिया केली गेली नाही बारा जूनला स्वतः पालकमंत्र्यांनी सांगितलं की सदरी निवडण प्रक्रिया रद्द करण्यात आली आहे फेरनिविदा करण्यात येईल तीन महिने झाली मंत्र्यांना आम्ही परत एकदा आठवण करून दिली काल काल मराठवाडा मुक्ती संघामध्ये नव्हता आणि साहेब आपण तुम्ही सांगून देखील तीन महिने झाले अजून याच्या कुठली प्रक्रिया झालेली मुख्य मुख्याधिकारी आणि जिल्हाधिकारी बोलून घेतलं आणि आमच्या समक्ष सांगितलं येत्या आठ दिवसामध्ये फेरनिवार करण्यात यावी आणि शहरातील कामं तात्काळ करावी म्हणजे निधी मंजूर आहे टेंडर प्रक्रिया झालेली होती परंतु सत्ताधारीच्या भांडणामध्ये या गावाचं नुकसान होत आहे आणि या खड्ड्याला पूर्णता जबाबदार राणाजन जी पाटील भाजपच्या आमदार आहेत आणि त्यांना फक्त एक दाखवायचंय की काही करून हे का का काम होऊ द्यायचे नाही जेणेकरून याचा रोष महाविकास आघाडीवरती यावा आणि याच्यामधून आपल्याला कुठेतरी आपल्या नगरपालिका समोर डोळ्यासमोर ठेवून त्यांनी हे काम अडवण्याचं काम जा मी काय सोप मी काय करायचं म्हणून आरोप करत नाही काल शिंदे गटाची बैठक झाली स्वतः पालकमंत्र्यांनी त्यामध्ये सांगितले की जिल्हा नियोजन समितीचा विषय असेल की त्या जिल्हा नियोजन समितीला जवळपास दोनशे अडसष्ट कोटी रुपये मंजूर आहे दुसऱ्या जिल्ह्याचा निधी खर्च आला दुसऱ्या निधीची मागणी आलेली आहे परंतु धाराशिवमध्ये अजून तो, तो निधी खर्च झालेला नाही मध्यंतरी त्यांनी सांगितलं की राना पांताला काहीतरी संभ्रम आहे त्याच्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली त्यामुळे हा निधीला स्थगिती मिळाली काल पण त्यांनी बैठकीमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हीच सर सर విడిపి तुम्ही बघा की मी आरोप करालो असं नाही किंवा आम्ही महाविकास आघाडीचे पदाधिकारी म्हणून आम्ही आरोप करत नाही स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्री सांगतात की राणा पाटलांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली म्हणून निधीला स्थगिती मिळाली मुख्यमंत्री त्यांचा आहे म्हणजे स्वतः पालकमंत्री देखील हातभर झालेले आहेत आपण बघितलं असेल मागचे पालकमंत्री तानाजी हो सावसाहेब होते त्यांच्या ते त्यांच्यासोबत देखील यांचं जमलं नाही माहितीचाच घटक पक्ष असून स्वतः सत्तेमध्ये आहे जाणून बुजून शहरातील कामं न होऊ देण्याचा घाट त्यांनी माध्यमातून गाठलेला आहे लिए लिए या धाराशिव जिल्ह्यामध्ये सर्वात मोठी आणि अवर्ग दर्जा असलेली एकमेव नगरपरिषद ही आपली दाराशूची नगरपरिषद आहे दोन लाखाच्या जवळ इथली लोकसंख्या आहे आणि तालुक्यातून परिसरातून इथं शाळेच्या निमित्तानं दवाखान्याच्या निमित्तानं अनेक लोकांची ये असते वर्धईचं शहर आहे आणि जो शैक्षणिक एरिया आपला मोस्टली तांब्रिबाग जिजाऊ चौक या भागात आहे तिथं विद्यार्थी त्यांचे पालक यांची दररोज आपण सगळे बघताय प्रचंड वर्ग असते आणि हा जो रस्ता आहे आपल्या शहरातून जाणारा हा राज्य महामार्ग आहे गोरफळ धाराशिव बार्शी असा तो दौंडपर्यंतचा हायवे आहे आणि याचं उद्घाटन मागच्या वर्षी निवडणुकीच्या पूर्वी करण्यात आलेलं आहे चिखली चौरस्त्याला त्यावेळेस पासून आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने शहरातील सर्व पदाधिकारी सातत्याने आग्रह धरत होतो की या रस्त्याचं काम शहरातलं प्रथम प्राधान्याने टप्पा संपून घ्यावा मागचा उन्हाळा गेला पावसाळा गेला हिवाळा गेला आणि यावर्षीचाही उन्हाळा गेला परंतु शहराच्या बाहेर दोन्ही बाजूने या रस्त्याचं काम सुरू आहे आणि शहरामध्ये या रस्त्याचं काम गेली दीड वर्ष करण्यात आलेलं नाही तर याच्या मागे अत्यंत घानेडं राजकारण आहे की ज्याचा त्रास शहरवासींना होत आहे की शहरातील रस्ता गुत कॉन्ट्रॅक्टरने ठरवलं तर दोन ते तीन रात्रीतला हा रस्त्याचं काम आहे आणि या शहरातून जो रस्ता आहे जिजाऊ चौक उंबरेकोटा आणि जिजाऊ चौकातून इकडे शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक सांजा चौक तर इकडे जे दोन्ही साईडला ड्रेनेज हवे आहे नाली तर नालीचं काम त्याच्यामध्ये टेंडरमध्ये नव्हतं तर नालीचं काम न करता रस्ते जर केले तर ते रस्ते टिकणार नाही आणि परत पाणी रस्त्यावरती येऊन परत ते पहिले सहा महिन्यात रस्ते खराब होतील म्हणून आम्ही आंदोलन केलं आम्ही हे काम बीएमसीने एम एस आय डी सी, सी वर केलेलं आहे एम एस आय डी सीकडे आम्ही पाठपुरावा पत्र केला पत्रव्यवहार केला त्यां आंदोलन केलं तर त्यांनी चेंज ऑफ स्कोपमध्ये या शहरामध्ये ह्या रस्त्याच्या कामात शहरामध्ये रस्त्याच्या कडेला दोन्ही साईडला नाणीचं ड्रेनचं काम करून देण्याचं त्यांनी कबूल केलं होतं पण आजपर्यंत आपण बघताय किती रस्त्यावरती पाणी आहे खड्डे आहेत पण तिथं रस्त्याचं काम नाही आहे नालीचं काम नाही आहे तर कॉन्ट्रॅक्टरवर आणि प्रशासनावर नेमकं कुणाचा दबाव आहे एकशे हा एक रस्त्याचं काम आहे एकशे चाळीस कोटीच्या बाबतीत आपण सर्व पत्रकार बंधू जाणताय आपल्या माध्यमातून धाराश्रोत मधील जनता जाणते कि मागच्या दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये एकशे चाळीस कोटी रुपयाचं चा प्रशासकीय मान्यता मिळालेली आहे नव्वद दिवसात रस्त्याचं काम होणं अपेक्षित होतं त्या प्रशासकीय मान्यतेमध्ये तसा उल्लेख आहे तसा असतानाही कॉन मर्जीतला कॉन्ट्रॅक्टर मिळावा त्याला मर्जीतल्या रेटप्रमाणे काम मिळावं आणि तसंच काम केलं पाहिजे आबो नये ह्याचा दुराग्रह नेमका कोणत्या नेत्याचा होता आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांची जी नारकोटेस्ट करा असं म्हणत होतो त्यात फक्त उपवास नव्हता तर खरी वस्तुस्थिती बाहेर यावी कि की अधिकाऱ्यांवर नेमकं कुणाचा दबाव आहे अधिकारी प्रशासनातील इतर सर्व लोक आपण खाजगीमध्ये बोलल्यानंतर सांगतील कुणाचा दबाव आहे या सत्ताधारी भाजप आणि त्यांचे सन्मान्य नेते राणाजितसिंग ने पाटील यांचा जो यांच्यावरती हस्तक्षेप आहे कामकाजावर नगरपालिकेच्या आणि आपण बघतो त्यांचं कुटील राजकारण असं आहे की या शहरातले रस्ते नाल्या इथलं बा बगीचे इथले बाजार इथले लाईटची व्यवस्था सगळी दुरावस्था करून टाकायची आणि याचं खापर महाविकास आघाडीवर पडावं आणि त्याच्यावर आपले येणाऱ्या निवडणुकीत राजकीय पोळी वाजण्याचा का कुटील का कारस्थान आहे पण यांची पोळी भाजण्याच्या कारस्थानामध्ये धाराशिव मधील आणि परिसरातील जनता पिचली जात आहे ही वस्तुचिती आहे कारण लगेच ते म्हणतात की आमदार तुमचे खासदार तुमचे एकीकडे सत्ता तुमची देशात सत्ता राज्यात सत्ता डबल इंजिन ट्रिपल इंजिन सरकार म्हणतात ना सरकार नव्वद दिवसात काम करायचं तुमच्या प्रशासकीय मंजुरीत असताना दीड दीड वर्ष झालं काम होत नाही मग हे गतिमान सरकार आहे का आणि स्थानिकच कुठील राजकारण आता करत असतील तर त्याचं ऐकून त्याला पाठीशी घालून या राज्याचे मुख्यमंत्री अर्थमंत्री उपमुख्यमंत्री तर ह्यांना अपेक्षित आहे का बरं ते पालकमंत्री इथले वारंवार सांगत आहेत ऑन रेकॉर्ड पत्रकारांशी काली बोलताना म्हणाले त्यांनी मागच्या वर्षी बोलताना म्हणाले की राणाजंदिंह पाटील यांचा संभ्रम झाला होता त्यांचा संभ्रम आता दूर झाला ना आता स्थगिती उठेल कामावरती मग विचार करा ह्यांचा संभ्रम आहे असं पालकमंत्री जग सांगत आहेत ना आणि त्यांचा संभ्रम असल्यामुळे त्यांनी तक्रार द्यायची त्या तक्रारीतून कोटी स्थगित करायचे त्यातून रस्ते येणारे होणार नाही त्याचा त्रास जनतेला होणार आणि परत म्हणायचं की मग आमदार खासदार आहे तर आपण तक्रार करणार आपण स्थगिती देणार आणि मागचा निधी खर्च न होता नवीन निधी मिळणार नाही नगरपालिकेच्या दैनंदिन कामकाजामध्ये डीपीडीसीच्या दैनंदिन कामकाजामध्ये कुठल्या नेत्याचा हस्तक्षेप आहे आणि त्याचे भोग या दाराशू जनता बघत आहे तर यांचं राजकारण अतिशय कुटील आहे दाराशु ह्यांच्या राजकारणामुळे आणि दाराशु शहरातील जनता प्रचंड प्रमाणात त्रास बघत आहे आणि आपल्या पत्रकार बांधवांच्या आमच्या समक्ष आहे आपल्या माध्यमातून दारा समक्ष आहे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना आणि सर्व महाविकास आघाडी मिळून या एकशे चाळीस कोटी रुपयाच्या निधीचे एकोणसाठ रस्ते आम्ही नाले या डी पी टी सीचा निधी असेल या आपल्या जिजाऊ चौकात शे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक ते भवानी चौक हा रस्ता त्याच्याकडचे ड्रेनेज या बाबतीत वारंवार आम्ही निवेदन घेतो रास्तारूप आंदोलन केले आमच्या सहकार्याने आमल उपोषण केलेलं आहे या दारात शहरातील कचराडी स्थलांतरित करण्यासाठी परंतु या राज्यात या देशात यांचं सरकार आहे पालकमंत्री यांचे पालकमंत्री जरी एखाद्या गोष्टीला गरी झाले उपोषण सगळी पालकमंत्री त्यांनी आम्हाला रस्त्याच्या बाबतीत आणि कचराडे हलवण्याबाबत आश्वासन दिलं होतं परंतु इथले नेते त्यांच्या कामात आडकाठी घालत आहेत हे ते स्वतः सांगत आहेत भामराकड पालकमंत्री की त्यांचा संभ्रम आहे त्यांच्या काही शंका आहेत आणि त्यांचा संभ्रम त्यांच्या शंकेसाठी दाराश्वरातील जनता प्रचंड हालभवत आहे आपल्याला मी आज या निमित्तानं सत्तेमध्ये असलेले दोन्ही पक्ष एकमेकावरती आरोप करतायत त्यामुळे दहाशे महिन्याचा विकास कोणतं कोणत्या आहे म्हणजे आपण कुणाला दोन जेव्हा दोन्ही तर एकमेकावरती आरोप करताय विकास तर आहे तसा म्हणजे काय पालकमंत्र्यांनी सांगितलं नाही की दोनशे अडचणी कोटी रुपये लावून दिले विकास कामाला आजपास सहा महिने झाले काल आपण त्यांनी नुसतगिती मुख्यमंत्र्यांना काल तक्रार केली आणि नुसतगिती मिळाली तसंच एकशे चाळीस कोटीचा विषय एकशे चाळीस कोटी म्हणजे आज वेळामध्ये चेहरा कॉन्ट्रॅक्टर पाठी त्याला काम मिळावं पंधरा टक्के अॅब होणं म्हणून प्रशासनामध्ये होता निविदा प्रक्रिया उघडण्यात आली होती आम्ही ज्यावेळेस आम्हाला कुशील केलं महाविकास आघाडीला त्यावेळेस पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं की आम्ही म्हणतो की नगरपालिकेची परिस्थिती नाही आज पंधरा टक्के ऍब म्हणजे बावीस कोटी रुपये त्याला जादा द्यावे लागत होते आमचं म्हणणं होतं की इस्टिमेटेड कॉन्ट्रॅक्टरनी काम करावं आणि काम करायला काही अडचण नाही परंतु जादा दराने पंधरा टक्के द्यायची काय आहे कारण तो कॉन्ट्रॅक्टर कोणाचा हे सगळ्या दिलेला माहिती आहे म्हणून आम्ही उशं केल्यान पालकमंत्री त्यांनी सांगितलं की सदरी कॉन्ट्रॅक्टर बोलून माटाभाटी करा अंदाज त्याला वर पडत द्या तयार नसेल तर काल पण पत्रकार बांधवांनी सुद्धा पालकमंत्र्यांना की सर जर सदरी कॉन्ट्रॅक्टर आजपर्यंत काम करायला तयार असं लिखित असेल तर त्यांनी सांगितलं की त्या कॉन्ट्रॅक्टरला मी तीन वेळेस संधी दिली होती त्यांना ते ऐकलं नाही म्हणून फेरनिज्ञक करा म्हणून त्यांनी स्पष्ट असे मुख्याधिकारी आले दिले आमदार खासदार असं ऐकत नाहीत का म्हणजे नगरपालिकेचे कसं आहे प्रशासक म्हणजे तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही की आज कोर्ट बघितलं असाल आपण की शिवसेना पक्ष असेल आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांचा पक्ष असेल म्हणजे स्वतः साहेब पक्षाचे अध्यक्ष आहेत उद्धव साहेबांच्या हस्ते एकनाथ शिंदे साहेबांना बी फॉर्म दिलेला एक फॉर्म दिलेला आज आमचा अख्खा पक्ष शिंदे गटाकडे आहे आणि शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष अजित पवारकडे गेलाय त्याच्यामुळं आता सांगायची गरज नाही की आता हे लोक शहीर नाही किंवा काही नाही काम करायचो कायदा राज्यातील नगरपालिका महापालिका जिल्हा परिषदेच्या निवडणुका झालेल्या नाही भाजपने होऊ दिलेल्या नाही ओबीसी आरक्षणाचा प्रश्न दोन हजार बावीस सालीच मिटला होता आपण तारीख काढून बघा वीस जुलै दोन हजार बावीस ला सुप्रीम कोर्टाने ओबीसी आरक्षण अलाउड केलेलं होतं बांटी आयोगाचा अहवाल त्याच वेळेला स्वीकारला होता परंतु आपण तारखा बघा त्यानंतर जितक्या तारखा पडलेल्या आहेत राज्य सरकारचा वकील कोर्टात हजर न राहता वारंवार मुदतवाढ मागून त्यांनी हे आता विधानसभा झाल्यानंतर मग तारखेला हजर झाले तर निवडणूक का काढल्या तर एक प्रकारे अनधिकृतपणे जिल्हा परिषद नगरपालिका महापालिकाच्या प्रशासकाच्या माध्यमातून ह्यांचे सत्ताधाऱ्यांचेच आमदार ह्यांचेच मंत्री महोदय यांच्या हस्तक्षेपानेच हे स्थानिक स्वराज्य संस्थेचा कारभार के केला जात आहे राज्यभरात मग तुमच्या दोघांच्या जिल्ह्याचा विकास खुंटायला लागला नेम तुम्ही त्यांच्यावर टीका करता ते तुमच्यावर टीका करतात नेमकं काय आहे नुसतं काय चालू आहे ऐका टीका करायचं म्हणजे टीका करायची म्हणून करायची हा आज तुम्ही मला की रस्तेची दुरावस्था ही सगळ्यांना माहिती निधी मंजूर आहे सरकार तुमचं स्पर्धा कशी राहायला पाहिजे की निधी खेचून राहायचा का द्यायला निधी आडवायचा किंवा जिल्हायचा एकशे चाळीस किटोमीटर असते तर पंचवीस किलोमीटर असते होते एकशे चाळीस किलोमीटर आज शहरामध्ये जर ती पंचवीस किलोमीटरची रस्ते अठरा महिन्यापूर्वीपासून ती प्रश्न रेंगाट ठेवलेला आहे हे जर रस्ते झाले असते तर आज शहरामध्ये जवळपास वीस ते पंचवीस किलोमीटर रस्ते पूर्ण झाले आपण याला विरोधी पक्ष जबाबदार नाही का तुम्ही आक्रमक आंदोलन करीत नसता ना नाही लोकशाही मार्गाने आम्ही रास्ता लोक आंदोलन केलं आमरण पोषण केलं आंदोलन करून पण यांना बाजूला फुटत नाही धरणे आंदोलन केले धरणे आंदोलन केले आता आम्हाला आंदोलनाचा मार्ग बरं जावा लागेल तीव्र असं चोका सांगून पाहतो पाच हजार कोटीचा सत्कार नाही नाही ते तर पाच हजार कोटीचं तर वेगळंच आहे म्हणजे हे विकास करण्यासाठी भाजप मोदी गेले आणि ते पाच हजार कोटीचा सत्कार स्वतः एक राज्यामध्ये एक मे आमदार आहे भाजपचा की स्वतःच पाच हजार कोटी आणायचं स्वतःच पैसे द्यायचे आणि आपला कार्यक्रम घडून आणायचा इथं मराठा एक आंदोलक होता मराठा आरक्षण मिळा म्हणून अक्षय नायकडे म्हणून आमच्या बांधवांना पोषण केलं होतं

परंतु आता भाजपला कुठल्याही पक्षाची गरज नाही किंवा काही नाही शिंदेगड तुम्ही बघा निवडणूक झाल्यापासून एक शिंदेसाहेबांनी त्यांनी आडगळी केले आणि आधी दला जोडपासले आले काही कालांतर आधी त्यांना या देशामध्ये एकच पक्ष ठेवायचा त्यांना फक्त भाजप त्याच्यामुळं त्यांनी सोबत त्यांना घ्यायचं आणि जर कुठला विरोध करायला नेता की त्याच्या मागे सी मे लावली पण माझं काय म्हणून की एकमेकर आरोप सत्ताधाऱ्यांनी म्हणजे शिंदेसेनेचे सेनेचे पालकमंत्री आणि आमदार राणाजय देटील भाजपचे प्रतिनिधी सत्तेचे एकमेकर नाही पालकमंत्र्यांनी एकदा नव्हे दोनदा नव्हे चार चार वेळेला आपल्याच माध्यमातून स्पष्ट सांगितलंय की राणा पाटील यांचा संभ्रम झाला होता आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार दिली त्या तक्रारीची प्रत सुद्धा आपल्याकडे मिळालेली आहे तर ती अधिकृत आहे ते काही कोठे आरोप नाहीये वस्तुस्थिती आहे की पालकमंत्र्यांनी सांगितले की यांनी संभ्रम झाला म्हणून तक्रार दिली आहे त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी स्थगिती दिली तक्रारीची कॉपी आपल्याकडे आहे आणि स्थगितीची पण कॉपी आपल्याकडे आहे आणि सांगणारे स्वतः कॅबिनेट मंत्री आहेत ते आरोप नाही वस्तुस्थिती आहे आणि स्वतःला राणासी पाटील यांनी पण मान्य केले ना की त्यात मला काहीतरी संशयास्पद वाटलं त्याचा योग्य वेळी खुलासा करू हे असं त्यांनी सामान्यपूर्वी म्हणाले होते त्यावेळेस आम्ही म्हटलं होतं की योग्य वेळी काय खुलासा करणार तुम्ही तुम्हाला त्यात काय संभ्रम वाटतं तुम्हाला त्यात काय वाटलं होतं तर तुम्ही काय जाहीर सांगितलं नाही पत्रकार बांधवांना विनंती आहे की त्यांनी दोन महिन्याखाली खाली चार महिन्याखाली खाली जे जे बोललेलं असतंय कृपया आपण त्यांना परत विचारत जावं हो की काय झालं तुम्ही योग्य वेळी खुलासे करणार होता योग्य वेळी म्हणजे कधी करणार खुलासे महाविकास आघाडीचे जे लोकप्रतिनिधी असतील समोरमध्ये एकशे चाळीस कोटी परत जिल्हा वेळोवेळी समितीच्या आपण एकशे चाळीस कोटी विकास निधी संदर्भात रस्त्यावर बांधून केलं होतं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर त्यावेळेस तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांकडून आपण लेखी मागितली ले अजून सोडलं नाही फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत कामं पूर्ण हो लेखी आश्वासन दिलं होतं आपण असं म्हणलं होतं की आम्हाला नाही काम झालं तर कायदेशीर लढाई लढता येईल म्हणून आपण ते लेखी आश्वासन घेतलं होतं मात्र लेखी आश्वासन दिलं काम झालं नाही दोन हजार सव्वीस आता उजळत आहे मात्र आपण त्या लेखी आश्वान पुढं काय कायदेशीर कारवाई केली त्यासमोर पुढं काय लोकशाही आपण त्याकडे काही अमृतपोषण केलं अमृतपोषण तर पालकमंत्री आले तेव्हा आम्हाला आश्वासन दिलं कारण हा विषय मार्गी लावणारा आहे तर सरकारचा घटक पक्ष लावणार आहे कारण त्यांच्यावरती आता या प्रशासनावरचा दबाव सरकार पक्षात राहणार आहे भाजप असेल शिंदे गट असेल किंवा अजित पवार या जिल्ह्याचे पालकमंत्री सरनाई साहेब त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही हा विषय तातडीने मार्गी लावू म्हणून आम्ही काल देखील त्यांना आठवण करून दिली साहेब तुम्ही आम्हाला जे आश्वासन दिलं होतं त्याचा तुम्हाला विसर पडलेला आहे आणि एकशे चाळीस कोटीची कामं तुम्ही लवकरात लवकर मार्गी लावून तर त्यांनी खेरी करायला आणि कलेक्टर साहेबांना बोलून घेतलं याच्या आठ दिवसांमध्ये याची निविदा प्रक्रिया त्यांना स्पष्ट असतील तर एक कचरा आणि तुरसर आमचे काल भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष अमित शिंदे यांनी व्हिडिओ बद्दल काहीतरी स्टेटमेंट केलं बघितलं माझं त्यांना सांगणार आहे की स्वतःचं घर जर काचं असेल तर त्यांनी दुसऱ्याच्या घरावर बदल मारायचा प्रयत्न करू नये आणि व्हिडिओचा काय असेल तुमच्याकडे काय व्हिडिओ असतील ते व्हिडिओ तुम्ही व्हायरल करा आमच्याकडे डॉक्टर पाटील नाना पाटील मलदार पाटील तुमच्या तीन पिढ्याचे आमच्याकडे व्हिडिओ आहेत आम्ही तर व्हायरल करायला लागलो परंतु आमची संस्कृती चांगली आमचे विचार चांगले काय वागायचं काय नाही आम्हाला चांगलं कळतंय तुमच्याकडे तर व्हिडिओ असतील तर तुम्ही खुशाल व्हायरल करा कधी व्हायरल करायचं आम्हाला सांगा आम्ही त्या दिवशी आमच्याकडे व्हायरल आज त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये चुकीचे हाऊ करून आम्ही व्हिडिओ दाखवते पत्रकार परिषदेमध्ये सुरुवात ऐका मी सर्व पत्रकार बांधव त्या ठिकाणी होते सर्व धाराशिव शहरातील जनता माता भगिनी त्या मिरवणुकीला आल्या होत्या शिस्तबद्ध मिरवणूक करून ठेवायची आणि त्या ठिकाणी डॉलब्याचे दोन साऊंड लावून चार भोंगे लावून स्वतः राणापाटाचं गाणं लावून स्वतः तिघाना दण ठोक त्या एका कुस्तीचं मैदान नव्हतं राजकीय आडा नव्हता ज्यावेळेस ज्यावेळेस निवडणुका लागतील त्यावेळेस जण ठोकतो आणि हे काय नाही फक्त एखादी उमेदवारी मिळाली नगरपालिकेची अध्यक्षपदाची आणि मी उमराजाला कसा विरोध करतो हे दाखवण्याचं फक्त ह्या तुमचा आहे उद्या जर त्यांना उमेदवारी मिळाली नव्ह्या ही ते नाना पाटील विरोधात जण झोपतो ते पण आम्हाला काय माहीत नाही की जुना अनुभव आहे त्यांचा त्याच्यामुळे हे काय नवीन नाही त्यामुळे आम्ही ह्या गोष्टी जाऊन सांगू शकतो आपल्याकडून त्यांच्यानंतर फक्त त्यांनी दंड छोटले असं ते उत्तर देतून हा भाव करण्यात आलेला आहे साहेब आम्ही स्पष्ट सांगितलं होतं की त्यांनी राणा पाटलाचं गाणे लावलं तर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज आणि आपला आराध्य देवक गणपती यांचे गाणे लावले आणि आम्ही महात्मा गांधीजींचं स्वागत केलं आम्ही त्या ठिकाणी राणा पाटलाचे त्यांनी गाणी लावले त्यांनीच व्हिडिओ व्हायरल केले आम्ही केले व्हिडिओ व्हायरल त्यांना असं वाटलं की आपण व्हिडिओ व्हायरल केल्याने त्याला दिशा मिळेल परंतु ती प्रकरण जगाव घटाल त्यांच्या त्यावेळेस त्यांनी समोर आम्हाला अनुभव केल्यामुळं आम्ही केलं परंतु आम्ही असं कुठल्याही प्रकारचं गैरवर्तन केलेलं नाही कारण आम्हाला माहित आहे त्या ठिकाणी शहरातील आमच्या माता भगिनी आल्या होत्या आमच्याकडून चुकूनही असं गैरवर्तन कधी होणार नाही मारा जर कोण पहिले आलो तुम्ही सत्कार करा तरी नंतर करतील तो तसं मी म्हणतो त्या ठिकाणी सर्व समाजांची मनोदुखावण केली नाही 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 सुरुवाती पासून झाली गावा त्यांचा नेता आला त्या नेत्याला खुश करण्यासाठी त्यांनी खासटन बोलला त्याच्या बालिषपणा त्यांनी सांगतो त्यांनी वेगळा आपण आपल्याकडून अशी नाव भाऊ करतात काय करतात त्यांचा व्हिडिओ त्यांनी स्वतः टाकायला मी तुम्हाला सांगतो तरी पण दाखवणार की त्यांनी सुरुवात केली ठीक आहे त्यांनी सुरुवात केली आता तिथला एखादा झाला असेल परंतु हे करणं चुकीचं आहे आम्हाला पण हे पटलं नाही परंतु त्यांनी त्यांच्या नेत्याला खुश करण्यासाठी आणि मी कसा विरोध करतो आणि मला उमेदवारी कशी मिळते यासाठी त्यांनी प्रयत्न केला मी तुम्हाला सांगतो उमेदवारी नाही मिळत्या उद्याही त्यांच्या वर्धन तोटते ते काय निर्णय नाही ना कचरा Different you can mock yourself,